हे आहे अकलूज येथील जुने बसस्टँड. वारंवार वर्षानुवर्षे याच खड्ड्यात फक्त मातीचा भराव, खडकाचा ह्याचा भराव केला जातो, मुरमाचा भराव केला जातो, परंतु यासाठी कधीही कायमस्वरूपी याच्यावर विचार न करता हे असंच चालू आहे. येथील नागरिकांना प्रवास करताना फारच मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. गाड्या इथं थांबू शकत नाहीत, गाड्या बाहेर रोडवर लागतात किंवा रोडवर जावं लागतं. सध्या आपण पाहतोय हे अकलूज येथील जुनं बसस्टँड अतिशय सुंदर. पाऊस आला की अशी सुंदर परिस्थिती या ठिकाणी झालेली असते. यासाठी कधीही प्रशासन कायमस्वरूपी याचा विचार न करता वर्षानुवर्ष फक्त यात माती भरण्याचा किंवा खडक भरण्याचा, मुरुम भरण्याचा प्रयत्न केला जातो. तेवढ्यापुरतं होतं, पुन्हा पुढच्या वर्षी तीच बोंब व तीच व्यथा.